नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, जानकी आज जे काही घडलं ते खूपच चुकीचं घडलं, हे चांगलं घडलेलं नाही आहे. आपली शरू कितीही चुकली तरी ती आपली आहे गं. तिच्या सासूबाई तिच्यावरती किती चिडल्या असतील, त्या तर तिला बोलतसुद्धा नसतील. आपल्या शरूची अवस्था काय झाली असेल गं, असा प्रश्न तो जानकीला करत असतो आणि जानकी आणि ऋषिकेश एकमेकांना सांत्वन देत असतात. तर जानकी ऋषिकेशला धीर देण्यासाठी आणि समाधान करण्यासाठी म्हणत असते की उद्या काय आहे, तर उद्या आपल्या ओवीचा बड्डे आहे असा ऋषिकेश जानकीला म्हणतो. यावरती जानकी ऋषिकेशला म्हणते, तर झालं तर मग उद्या आपल्याला ओवीच्या बड्डेनिमित्त काहीतरी प्लॅन करायचा आहे आणि असं प्लॅन करायचं आहे की सगळ्या मनातली कडवटपणा दूर व्हायला हवी. असं म्हणाल्यानंतर ऋषिकेशलासुद्धा ती गोष्ट पटते आणि तो इथे मग शर्वरीच्याच घरी आलेला आहे आणि शर्वरीच्या घरी आल्यानंतर मालती दार उघडते आणि मालती ऋषिकेशला पाहून पुन्हा एकदा त्यांच्यावरती नाराज होते आणि ती सांगून देते की मी किती नाराज आहे. तर इथे ओवी खूप खुश असते कारण तिचा आता बर्थडे आहे आणि इथे पुन्हा एकदा ऐश्वर्या आणखीन एक प्लॅन करते आणि ती म्हणते की तू ओवीचा बर्थडे करतेस पण तो सेलिब्रेट तर झाला पाहिजे. पाहायला इंटरेस्टिंग आहे.